नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण उपचाराला कधी सुरुवात केली आणि तुम्हाला काय काय त्रास होत होता ते मला सविस्तर सांगा.
मी बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मी उपचाराला सुरुवात केली.
हं.
मला गॅसचा त्रास होता, पोट फुगल्यासारखं वाटायचं, त्याच्यामुळे ढेकरं यायचे. ढेकर म्हणजे असे का ज्याचा आवाज जास्त बा, चार माणसात बसलं तरी माणसाला थोडंसं फील होईल असं. त्याच्यामुळे मी तो औषधोपचार चालू केला साहेबांकडे.
बरोबर आहे.
त्या दृष्टीने मला सुरुवातीला साठ टक्के फरक पडला. नंतर परत औषधोपचार घेतल्यानंतर सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत फरक पडला.
हां, आता मला एक सांगा, तुम्हाला जे ढेकरचं प्रमाण होतं ते सकाळी आणि ते स रात्री झोपेसपर्यंत किती वेळा व्हायचं, कसं व्हायचं, त्याचं मला हे सांगा.
त्याचं टायमिंग सांगूच शकत नव्हतं. सकाळपासून चालू झाले का जेव्हा वाटेल तेव्हा मधी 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 असं चालू राहायचं.
हां.
आणि ते ढेकर पण येताना त्याचा आवाज मोठ्या प्रमाणात राहायचा, म्हणजे असं
पण तुमच्या छातीत जळजळ नाही करायची.
जळजळ नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही.
बरोबर आहे.
हो, संडासला पण व्यवस्थित नाही.
संडासला पण काय प्रॉब्लेम नव्हता, लघवीला पण काय प्रॉब्लेम नव्हता, तरी पण ढेकर यायची.
लघवीला लघवीला फक्त रात्री दोनदा, पहिले जा एकदाच जायचं, पण रात्री नंतर दोनदा औषध चालू केल्यानंतर दोनदा जायला लागलं.
हां. ते हां, ते उपचारानंतर बरोबर आहे. मला एक सांगा, अ, उपचारासाठी जे आपण औषध गोळ्या दिल्या, बरोबर आहे, त्या वेळेवर घेतल्यानंतर आणि त्याचं थोडंफार पथ्य पाळल्यानंतर सत्तर ते ऐंशी टक्के तुम्हाला जो फरक पडला आहे, बरोबर आहे, त्या त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे म्हणजे?
हां. हं. हं. हां. नाही, त्याबद्दल मी समाधानी, खूप समाधानी.
हां. ओके. हां.
आणि अशी ट्रीटमेंट सर्वांनाच मिळो मुळात, म्हणजे प्रत्येक डॉक्टरांनी त्या पद्धतीने ट्रीटमेंट द्यावी बुवा.
हां. बरोबर आहे. आता मला एक सांगा, अ, तुमचं जे जेवण आहे त्या जेवणामध्ये जो गॅप आहे, है ना, हां, तर तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या जेवणाच्या गॅपमुळे ते झालं असावं?
हं. हो. होऊ शकेल, काही सांगता येत नाही.
ओके.
होऊ शकेल, कारण काय आहे, मी सकाळी फक्त चहा, दोन चार बिस्किट खाल्लेलं खातो त्यावेळेला, एक कप दूध आहे त्याच्यात थोडं एक चमचा तूप टाकतो, तेवढं घेतलं का रात्री दुपारी साडेबारा एकच्या दरम्यान जेवण करतो.
हां. बरोबर आहे. हं. हां. ओके.
आणि दुपारचं जेवण झाल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी साडेआठ नऊ वाजता परत जेवण.
बरं, बारा तारखेच्या आधी हे जे तुमचं रुटीन होतं, बारा तारखेच्या बारा मार्च दोन हजार पंचवीस त्याच्या आधी जे हे तुमचं रुटीन होतं, ह्या रुटीनमध्ये तुम्हाला चहा पिल्यानंतर पण ढेकर यायची आणि चहा प्यायच्या आधी पण ढेकर यायची, बरोबर आहे?
मधी मी काहीच खात नाही. हां. हो. हो, चहा पिण्याच्या अगोदर पण ढेकर येत होती, चहा पिल्यानंतर पण ढेकर येत होती आणि जेवणाच्या अगोदर पण येत होती, जेवणाच्या नंतर पाणी पिताना यायची, जेवताना पण यायची.
आणि जेवल्यानंतर पण यायची, पाणी पिल्यावर पण यायची यायची आणि तिचा खूप आवाज यायचा.
आवाज म्हणजे चार चार माणसामध्ये बसलं म्हणजे माणसाला थोडंसं हे व्हायचं जरासं.
हं.
नको वाटायचं बा.
आणि महत्त्वाचा मुद्दा की आता औषधं आपली जी काय आहे त्याच्यामध्ये मी पथ्य तर नव्हतीच दिली सुरुवातीला, बरोबर आहे?
हां. हां.
नुसती औषधच दिली ती तुम्हाला.
हां.
मग त्या औषधांमध्येच तुम्हाला काय पन्नास साठ टक्के सत्तर टक्के काय फरक पडला तो पडला, बरोबर आहे?
सत्तर हां पडलं हां.
त्याच्यानंतर तुमचा आपण लघवीचा रिपोर्ट जो केला, बरोबर आहे, है ना?
हो.
पहिले तुमचं युरिनमध्ये अल्ब्युमिन ट्रेस झालं आणि त्याच्यानंतर मग त्याच औषधांमध्ये तुमचं अल्ब्युमिनचं रिपोर्ट पण नॉर्मल आला, बरोबर आहे?
हा बरोबर.
आजच आपण केला, बरोबर की नाही?
हो हो हो.
आणि दुसरी गोष्ट अशी की आता मी तुम्हाला पथ्य देणारच नाही आणि औषधं बंद असून तीन दिवस झाले तरी आता आणि पंधरा वीस मिनटं आपण बोलतोय तरी सुद्धा तुम्हाला डेकर येत नाही, बरोबर आहे?
हं. काहीच नाही. येणार. हां बरोबर आहे.
हे योग्य आहे. म्हणजे हे
फक्त जेवण झाल्यावर दोन तीन वेळा फक्त ढेकर येतात आणि रात्री जेवण झाल्यावर दोन तीन वेळा, आणि मधल्या पिरियडमध्ये ढेकर येतच नाही, येतच नाही.
फ्रिक्वेन्सी खूप कमी झाली आहे, येतच नाही, म्हणजे फ्रिक्वेन्सी खूपच कमी झाली आहे तुमची उचकी येण्याची.
खूप म्हणजे खूपच. हां.
आणि म्हणजे तुम्ही उपचारासाठी सॅटिस्फाईड आहे,
नाही नाही एकदम म्हणजे समाधानकारक आहे.
समाधानकारक आहे. फक्त आता माझं एवढंच म्हणणं आहे की आता मी थोडंसं पथ्य पण ॲड करतो, हां, कारण की आपलं युरिनचा रिपोर्ट चांगला आलेला आहे आणि बाकीचे सगळे रिपोर्ट चांगले यावे अशी आपण एक
हां. चा चालेल काय हरकत नाही. नाही. साईचरणी प्रार्थना करू.
प्रार्थना तर करूच आणि तुमच्याकडे पण प्रार्थना आहे किंवा तुम्ही पथ्य पाळा, म्हणजे जी दिलेली पथ्य आहेत ती थोडंसं पाळली की आपल्याला औषधं कमी करून औषधं बंद करता येतील.
नाही नाही पाळणार पथ्य, पथ्याच्या बाबतीत
ओके,
पथ्य मी पाळणार शंभर टक्के.
नक्की, thank you.
हो शंभर टक्के.